अंबरनाथ तालुक्यातील वांगणी ग्रामपंचायतीच्या काही सदस्यांनी सरपंच वनिता आढाव यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करत उपोषण सुरू केलं होतं. मात्र माझ्यावरील भ्रष्टाचाराचे आरोप खोटे आणि बिनबुडाचे असून माझी बदनामी करून मला बाजूला करण्यासाठी हे षडयंत्र रचलं जात असल्याची स्पष्ट भूमिका सरपंच वनिता आढाव यांनी मांडली आहे. वांगणी ग्रामपंचायतीत साहित्य खरेदीत घोटाळा झाल्याचा काही सदस्यांचा आरोप आहे. मात्र सर्व साहित्य खरेदी तसंच कचरा गाड्यांची ट्रॉली खरेदी ही ई टेंडर पद्धतीने झाली असून त्यात भ्रष्टाचार होण्याचा प्रश्नच उद्भवत नसल्याचं वनिता आढाव यांनी म्हटलं. तसंच केवळ मला माझ्या खुर्चीवरून बाजूला करण्यासाठी काही सदस्यांकडून माझ्यावर खोटे आरोप केले जात असल्याचा दावाही त्यांनी केला. माझ्या विरोधातील तक्रारींची चौकशी सुरू असून अधिकारी जो अहवाल देतील तो मला मान्य असेल, असं स्पष्ट करतानाच येत्या 1 ते 2 दिवसात पत्रकार परिषद घेऊन कागदपत्रांसहित माझी भूमिका स्पष्ट करणार असल्याचं वनिता आढाव यांनी सांगितलंय.
त्यांनी जे माझ्यावर आरोप केले ते अगदी तथ्यहीन आहेत, ते बिनबुडाचे आरोप आहेत. मी कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचार केलेला नाही आहे. जेवढे पण कामं केले आहेत सगळे ई टेंडर वाईज केलेले आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटत नाही मी कोणत्या प्रकारचा भ्रष्टाचार केला आहे. मी 1-2 दिवसामध्ये सगळे पुरावे सहित पत्रकार परिषद घेऊन मी सगळ्या पत्रकारांना बोलवणार आहे आणि सगळ्यांना स्पष्ट करणार आहे की ज्यांनी ते माझ्यावर जे आरोप करतायत ते अगदी बिनबुडाचे आणि तथ्यहीन आहेत. हे फक्त आणि फक्त माझ्या नावाची बदनामी करण्यासाठी षडयंत्र केलेलं आहे. ही निव्वळ माझी बदनामी करण्याचा प्रयत्न चालू आहे त्यांचा. माझी बदनामी व्हावी आणि मला मानसिक त्रास देऊन कुठेतरी मी या मानसिक त्रासाला बळी पडून मी स्वतःहून राजीनामा देऊन पदमुक्त व्हावे.